Hello my pregnant friends, मला माहिती तुम्ही खूप काळजीत असणार आहात की आता येणाऱ्या 7 तारखेला चंद्रग्रहण आहे. तर बरेचसे कमेंट्स मला आलेले आहेत की चंद्रग्रहणाबद्दल तुम्ही काही सांगू शकाल का, काही सायंटिफिक गोष्टी तुम्ही सांगू शकाल का. तर आता बेसिकली आपल्या इंडियामध्ये असं होतं की कुठल्याही गोष्टी सायंटिफिकली सांगायला गेलं लोकांना की लोकं ऐकायची नाही. मग आपल्या पूर्वजांनी काय केलं की त्यांना काही एक रिलिजियस टच दिला आणि सांगितलं की मग ग्रहणामध्ये काय करायला पाहिजे, तर तुम्ही घरातच बसून राहा, बेडवर आरामच करा किंवा तुम्ही जवळ शार्प वस्तू ठेवायच्या नाही, तुमच्या जेवण करायचं नाही, पाणी प्यायचं नाही. हे असे काही समज जे आहेत ते पूर्णपणे आपल्या समाजामध्ये रुजलेले आहेत. आता याला काही सायंटिफिक बेस आहे का याच्याबद्दल मी थोडंसं एक 5 मिनिटात डिस्कशन करेन. यातल्या काही ज्या गोष्टी आहेत त्याला सायंटिफिक रिझन आहे, मी जे डिस्कस करू शकतो. आधीच्या काळात असं असायचं की इलेक्ट्रिसिटीचा अभाव असायचा, जिकडे तिकडे आपल्याला लॅम्प्स घेऊन किंवा तुम्हाला काही दिवे घेऊन जावं लागायचं. इलेक्ट्रिसिटीच्या अभावामुळे खग्रास चंद्रग्रहण किंवा खग्रास सूर्यग्रहण या दोन्ही गोष्टींमध्ये पूर्णपणे अंधार व्हायचा, ॲज लाईक ॲज म्हणजे तुमच्या रात्र असल्यासारखा अंधार असायचा. त्यामुळे पेशंट जर घराच्या बाहेर गेले तर ते कुठेतरी अडथळून पडू शकतील, पोटाला इजा होऊ शकेल, ॲबॉर्शनचे चान्सेस होऊ शकतील किंवा प्रीमॅच्युअर डिलिव्हरी होण्याचे चान्सेस होऊ शकतात, लीकिंग होऊ शकतं, बाळाभोवतीचं पाणी लीक होऊ शकतं, या गोष्टी असायच्या. तसंच सिमिलरली तुमचं जेव्हा तुम्ही शार्प वस्तू वापरता, म्हणजे असं म्हणतात की भाजी कट करायची नाही किंवा कुठल्या गोष्टी कट करायच्या नाही, तेव्हा त्या शार्प ऑब्जेक्ट्स आपल्याला इजा करू शकतात, इंजुरी करू शकतात. किंवा काही पेशंट्समध्ये असं असतं की तुम्ही ग्रहणात बाहेर गेलात, जर रेज आपल्या काही अंगावर पडले, रेडिएशन पडलं तर आपले बाळा अपंग पैदा होतात. तर ह्या सगळ्यांना सायंटिफिक असा काही बेसिस नाही आहे. त्यापैकी मात्र जे काही असं म्हटलं जातं की तुमच्या ग्रहणामध्ये दान धर्म करा किंवा तुम्ही योगासने करा किंवा तुम्ही हेल्दी राहण्याचा प्रयत्न करा, तर ह्या गोष्टी कुठल्याही प्रेग्नन्सीमध्ये फॉलो केलेल्या काही वाईट नाही आहेत, पण याला ॲज सच काही सायंटिफिक बेस नाही आहे, त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी अवॉइड केल्या तरी चालतात. फक्त प्रेग्नन्सीमध्ये कॅलरी इंटेक भरपूर लागतं, पाणी भरपूर प्यायला लागतं, तर तुम्ही म्हणजे ज्याला आपण व्याध म्हणतो आणि ग्रहणानंतरचा पिरियड हा पूर्ण 10-12 तासांचा यावेळी आहे, त्यामुळे एवढे 12-15 तास उपाशी पोटी न राहता तुम्ही तुमचं डाएट आणि पाणी भरपूर प्यायला हवं. तर हे जस्ट शॉर्टमध्ये तुम्हाला सांगावंसं वाटलं. Thank you.